तर पुन्हा एक ब्लॉग. आज मी आलतो रानात नाही का, जोडीदाराचं स्टार्टर आणलं होतं. मी म्हणलं माझं स्टार्टर आहे ना खराब झालं आहे, त्यामुळे मी टेस्टसाठी ना जोडीदाराचं स्टार्टर घेऊन आलो त्याच्या रानात जाऊन. त्यानंतर नाही का म्हणलं आता आपलं स्टार्टर काढून टाकावं, हे स्टार्टर लावून बघावं. त्या स्टार्टरवरती पण नाव होतं डिकोळे पाटील. <laughs> मग काय आलो बोरपाशी, स्टार्टर वगैरे काढून ठेवलं आहे. स्टार्टर एक चेंज केलं आहे. म्हणलं नाही का स्टार्टरमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर तो आत्ताच कळेल आपल्याला. जर स्टार्टरमध्ये काही प्रॉब्लेम नसेल तर मग शंभर टक्के आपल्याला बोरची मोटर पुन्हा वर काढण्याची. काय स्टार्टर वगैरे खोलायला सुरुवात केली. जोडीदाराचं स्टार्टर आणलं ते टाकून बघितलं तरी मोटर ओढत नाही. आता लाईट लागली परेशान करायला नाही का. एक लेफ्ट साईडचा फ्यूज होतो तर राईट साईडचा जातो आहे. त्यानंतर ते ॲडॅप्टर आणलं होतं मी, त्याला अटॅच करून दोन फ्यूजवर चालत म्हणून, तर ते ॲड केल्यानंतर डबल दोन्ही फ्यूज जाते. काय करावं तेच कळत नाही. मग निघालो मधल्या रस्त्यानं भाटेपुरीला. भाटेपुरीला जायचं कारण तर जोडीदारानं एक दुसऱ्याची गाडी आणेल होती आणि ती गाडी मला नेऊन द्यायची होती, म्हणजे आम्ही दोघं सोबत गेलो. त्यानंतर मग पोरं आणले, मोटर काढून घेतली. त्यानंतर नाईटला मी आणले भांडे नाही का. हे भांडे बांधकाम योजनातले भांडे होते आणि आईचं नाव होतं तिथं टाक टाकेल मी, तर मग आईच्या नावावरती भांडे आणले होते. बघा आता भांडे काय काय इथं. पडशील पाय माग पाय रे बघ पडशील. खोल खोल बाहेर खोल. काय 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 टाकी काय ट्राय डबल काय त्याच्यावरची नाही. लेटा वासनं. टाकीचं झाकण कुठे?
टाकी झाकण खाली
बाप डबा डब्यामध्ये काय बघ ना, खोल ना.
आहे.
बाप डब्यामध्ये डबे का कळ. बापरे.
पुष्ट आहे का?
हम्म.
काय ग्लास वाटे पण आहे का?
हम्म.
याच्यात काहीतरी आहे बाबा. घरी बाप चमचा आला.
अरे
याच्यात काय आहे पाय डबल लय जड आहे ते.
डबल ते
बरं जाऊ दे. हे काय आहे बघ एकदा.
हे बारीक बारीक ते हे डबल हे हे ते आतमध्ये हे असे.
काय तर ढाकण दे. एवढं बॉक्स काढ. हा दमन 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 काढ. थांब, खोल त्याला. बॉक्स का खायचे का आपल्याला? थांब सरक. एवढं काय त्याच्यात? कुकर
कर्जाची
फळं ठेवायला आहे का ते?
त्याच्यामध्ये हे वरलं काय ते.
पावती घे.